कास्ट्राईब कर्मचारी महासंघ नागपूर यांच्यातर्फे आज पंचेचाळीसवे राज्यस्तरीय अधिवेशन नागपूर येथील जवाहर विद्यार्थी गृह येथे संपन्न होत आहे. आज कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष आदरणीय धुरंधर सर आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत की अधिवेशनासंदर्भात आज काय निवेदन आज देण्यात आले. धुरंधर सर नमस्कार. पंचेचाळीसव्या राज्यस्तरीय वार्षिक अधिवेशनात कुठल्या विषयावर ठराव देण्यात आले?
कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य नोंदणी क्रमांक सत्तावन्न झिरो एक. आज कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे पंचेचाळीसवे अधिवेशन नागपूर येथे संपन्न होत आहे. या अधिवेशनामध्ये शिक्षक संघटना सत्तावन्न झिरो एक शिक्षकांच्या काही अडचणी समस्या आहेत असे जे ठराव आज या ठिकाणी मागण्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या स्वीय सहाय्यक या ठिकाणी उपस्थित आहे आशा पठाण मॅडम यांच्याकडे मागण्या सादर केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मागणी आहे पहिले म्हणजे शिक्षकांकडून या सहायता मुख्यमंत्री सहायता निधीला जो महापूर महाराष्ट्रामध्ये येणार त्यासाठी एक दिवसाचे वेतन हे शिक्षक संघटना देणार आहे असं या ठरावामध्ये नमूद केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे टीईटी परीक्षेबाबत. सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या विरोधात महाराष्ट्र शासनाने सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार पुनर्विचार या याचिका दाखल करावी ही दुसरी मागणी आहे. त्यानंतर सरळ सेवेची अजूनही पदोन्नतीची सर्व पदे भरण्यात यावी तिसरी मागणी. चौथी मागणी आहे त्रिभाषिक सूत्राची अंमलबजावणी करण्यात येऊ नये. त्यानंतर जी मागणी आहे चोवीस पंचवीसची संच मान्यता जो शासनाने निर्णय घेतलेला आहे तो रद्द करण्यात यावा. त्यानंतर दहा त्रिस्तरीय योजनेचा जो लाभ सर्व शिक्षकांना इतर कर्मचाऱ्यांबरोबर मिळण्या मिळण्यात यावा. सेवानिवृत्त झालेले कर्मचारी आहेत यांना नंतरचे सर्व लाभ विनाविलंब तात्काळ मिळण्यात यावे. ग्रामीण भागामध्ये शिक्षकांना राहण्याची सुविधा नाही म्हणून मुख्यालय राहण्याची अट शिक्षकांना ही रद्द करण्यात यावी. खाजगी संस्थेच्या रोस्टर तपासणी करून त्याप्रमाणे नियमितपणे रिक्त जागा भरण्यात याव्या. मागासवर्गीय कर्मचाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे S C S T V N T O B C या जागेवर सामावून घेतलेल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त दाखवून त्यांच्या पुढे जागा करण्यात याव्या. वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी निवड श्रेणी प्रस्ताव तात्काळ मार्गी लावण्यात यावे. त्यानंतर अजून मागणी शिक्षकांसाठी नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पाचवी ते आठवी नववीचे वर्ग सुरू करून तिथे शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी.
नाना गावंडे आणि सर्व कर्मचारी संघटनेचे सदस्य, पदाधिकारी यांना मनापासून मी आवर्जून तुम्हाला सांगितलं हा अधिवेशन आहे आणि तुम्हाला सगळ्यांना भेटण्यासाठी एक उद्देश पण होता की
म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये पाचवी ते सलग दहावी पर्यंत शाळा करण्यात यावी.
चार तारखेला
आपण शिक्षण
शिक्षकांच्या
नाही चार तारखेला जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्यामध्ये कास्ट्राईब शिक्षक शिक्षक संघटनेचा पाठिंबा आहे का?
क्षेत्रामध्ये काम करतो आणि त्यामुळे भारतीय संविधान हे प्रत्येक शाळेमध्ये जसं शासन निर्णय आहे, शाळेमध्ये पहिले प्रथम दर्शनी असं संविधान लावलं पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला संविधानाचं महत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्थापित केलं महत्व त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे.
चार तारखेला जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्या मोर्चामध्ये कास्ट्राईब शिक्षक संघटना सत्तावन्न झिरो एक अधिकृत सहभागी आहे. राज्य स्तरावरची जी समिती आहे, समन्वय समिती, त्या समितीमध्ये आमच्या संघटनेचे सन्माननीय राज्य सरचिटणीस सतीश कांबळे हे पदाधिकारी आहेत.
आणि म्हणून त्यांनी संकल्प केला की या देशामध्ये आपण आठ हजार संविधान अमरावती विधानसभा तालुक्यात पाच जिल्ह्यामध्ये आठ हजार संविधानाचं वाटप सुरू आहे.
त्यामुळे जो समन्वय समितीने निर्णय घेतलेला आहे चार तारखेच्या बंदचा म्हणजे आंदोलनाचा, त्यामध्ये शंभर टक्के ताकदीनं कास्ट्राईब शिक्षक संघटना सहभागी होईल.
आणि त्या पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासमोर संकल्पना सांगितली.
शिक्षकांवरील अन्याय अत्याचार दूर झाला पाहिजे आणि प्रमुख मागण्यांसाठी शिक्षक संघटना शंभर टक्के सहभागी आहे.
जसं हर घर संविधान हा संकल्प भारतीय जनता पार्टीने केला, तसा आपणही हर स्कूल संविधान असा संकल्प करून पाच जिल्ह्याचे
संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षक मोर्चामध्ये सहभागी होतील.
कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष आदरणीय धुरंधर साहेब आपल्याशी बोलत होते आणि त्यांनी सांगितलं की येणाऱ्या चार तारखेच्या मोर्चा कास्ट्राईब शिक्षक संघटनेचाही मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे.
वाटप सुरू आहे. आणि त्याच निमित्ताने कृष्णाभाऊ इंगळे साहेबांना सुद्धा संविधान मी दिलं आणि मला खूप आनंद आहे की ते पेंटिंग असं चांगलं आहे, सगळ्यांना आनंद आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट रजत डेकाटेसह राहुल पाटील, बिनधास्त न्यूज, नागपूर.
आणि तिथे